शिवसेनेचे तालुका प्रमुख गंगाधर तमलूरकर हे प्रमुख पदावर असताना सुद्धा त्यांनी युतीचा धर्म न पाळता व पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांचा सल्ला न घेता स्वतःच्या मर्जीने अपक्ष उमेदवार सुभाष साबणे यांना पाठिंबा दिला आहे. त्यामुळे त्यांचा व काही कार्यकर्त्यांचा निर्णय हा पक्षाचा राहत नाही. शिवसेनेसोबत 4 सर्कल प्रमुख, 2 उपतालुका प्रमुख तसेच शेकडो कार्यकर्ते आजही शिवसेनेतच आहेत व शहर प्रमुख यांच्या पाठीशी असून आम्हा सर्वांचा पाठिंबा भाजप युतीचे उमेदवार जितेश अंतापूरकर यांनाच असणार, असे आज चालू वार्ता देगलूर प्रतिनिधीशी बोलताना व्यंकट पुरमवार, देगलूर शहर प्रमुख, शिवसेना शिंदे गट यांनी सांगितलं.
व्यंकट पुरमवार, शहर प्रमुख, देगलूर. आणि आम्ही शिवसेनेचे आहोत. आम्ही अंतापूरकरला साहेबाला आम्ही पाठिंबा दिलेले आहे. हा पाठिंबा दिल्यानंतर काही आमचा तालुका प्रमुख काही लालची पोटीनं आणि पाठिंबा काँग्रेस साबणे साहेबांना देत असेल, हे चुकीचं आहे. हा आम्ही आमच्यासोबत तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, सर्कल प्रमुख सगळे माझ्या पाठीशी आहेत. आम्ही अंतापूरकर साहेबाला फुल मतानं विजय करू आणि त्याची अकालपट्टी माझे जिल्हा प्रमुख आणि संपर्क प्रमुख आनंद जाधव साहेब यांना मी पाठवलेला एक संदेश. हा ह्याच्यासाठी त्याचा विषय काही नाही, काय काळजी करायचं नाही. अंतापूरकर साहेबांचा विजय आहे आणि अंतापूरकर साहेबांनी विजय होणार आहे. शिवसेनेचा पाठिंबा आहे, राष्ट्रवादीचा पाठिंबा आहे, सगळ्याचा पाठिंबा आहे. भरघोस मतांना विजय होतात. कोणी अफवा गेले, त्यांनी काय लाच घेत असतील तालुका प्रमुख, त्याला अफवा विसरू नका. भरघोस मतांना अंतापूरकर साहेब विजय आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.